मॉर्निंग वॉक करत नागपुरांनी नवीन वर्षाची पहिली सकाळ साजरी केली आहे. नागपूर सिटीजन्स फोरमने अजनी रेल्वे कॉलनी परिसरात हा आगळा वेगळा उपक्रम आयोजित केला होता. अजनी रेल्वे कॉलनी परिसरात रेल्वेचा मल्टी इंटर मॉडेल स्टेशनचा प्रकल्प प्रस्तावित आहे. हा प्रकल्प साकार करण्यासाठी रेल्वे कॉलनी परिसरातील 7,000पेक्षा जास्त झाडे तोडली जाणार आहेत. याशिवाय रेल्वे कॉलनी परिसरात ब्रिटिश कालापासून असलेले क्वार्टर्सही उद्ध्वस्त केले जाणार आहेत. पाहुयात सविस्तर बातमी.
या प्रकल्पासाठी मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होणार असल्याने शहरातील पर्यावरणवादी कार्यकर्त्यांनी हा प्रकल्प अजनी येथे होऊ नये अशी भूमिका घेतली आहे. या प्रकल्पामुळे पर्यावरण नष्ट होईल अशी भीती आहे. त्यामुळे सेव्ह अजनी वन हे आंदोलन उभे राहिले आहे. या आंदोलनाला मोठा पाठिंबा मिळतोय. नवीन वर्षाच्या पहिल्या सकाळी मॉर्निंग वॉक आयोजित करून नागपूर सिटीजन्स फोरमने नागरिकांना हा विषय समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. मॉर्निंग वॉकसाठी युवक, महिला व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येत उपस्थित होते. यावेळी पर्यावरणवादी डॉक्टर जयदीप दास, निसर्गप्रेमी विजय घुगे, अरण्य पर्यावरण संस्थेचे राज मदनकर, हेरिटेज या विषयाचे अभ्यासक संदीप पथे व कल्पवृक्ष चळवळीचे वैभव राऊत यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. विकास आणि विनाश अशी भूमिका घेण्याऐवजी नागरिकांनी या प्रकल्पासाठी विकल्प सुचवला पाहिजे. शहरातील हरितपट्टे वाचवण्यासाठी नागरिकांनी लोकशाहीच्या मार्गाने आवाज बुलंद करावा असे आवाहन अरण्य पर्यावरण संस्थेचे प्रमुख राज मदनकर यांनी केले. खापरी येथे रिकामी जागा उपलब्ध असताना अजनी येथे प्रकल्पासाठी अट्टहास करणे पर्यावरण नष्ट करणारे ठरेल. नागरिकांनी सरकारवर दबाव आणून हा प्रकल्प दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करण्यासाठी दबाव आणावा असे मत पर्यावरणवादी डॉक्टर जयदीप दास यांनी व्यक्त केले. जल जंगल सुरक्षित राहिले तर माणूस वाचेल, नाहीतर येत्या काळात ऑक्सिजन शोधत फिरावे लागेल. युवकांनी पर्यावरण वाचवण्यासाठी पुढाकार घ्यावा असे आवाहन निसर्गप्रेमी विजय घुगे यांनी केले. MaharashtraTV24 करिता अमित वांद्रे, नागपूर.